नमस्कार. जपून टाका प्रत्येक पाऊल, इथे प्रत्येक वाट आपली नसते. जपून ठेवा विश्वास, इथे प्रत्येक माणूस आपला शुभचिंतक नसतो. जपून घ्या निर्णय, इथे प्रत्येक पर्याय आपला नसतो. जे भांडल्यावरही आधी क्षमा मागतात, त्यांची चूक असते म्हणून नव्हे, तर त्यांना आपल्या माणसांची पर्वा असते म्हणून. जे तुम्हाला मदत करायला पुढे सरसावतात, ते तुमचे काही देणे लागतात म्हणून नव्हे, तर ते तुम्हाला मनापासून आपलं मानतात म्हणून. स्वतःसाठी एवढंच करा. फुफ्फुसांसाठी प्राणायाम, मनासाठी ध्यान, शरीरासाठी योगा आणि हृदयासाठी चालणं. आतड्यांसाठी चांगलं अन्न, आत्म्यासाठी चांगले विचार, वर्तनासाठी नियमित योग्य वाचन आणि इतरांसाठी सदाचार. हिरा आणि काचेत फरक ओळखायचा असेल तर दोन्ही उन्हात ठेवा. जी गरम होते ती काच आणि जो थंड राहतो तो हिरा. आपल्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी थंड राहावे, कारण संकटात जो स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा हिरा ठरतो. जेव्हा आपण इतरांच्या यशाचे मुक्तकंठाने व निरपेक्ष भावनेने कौतुक करतो, तेव्हा समजून जावे आपणही यशाच्या समीप आहोत. संवाद म्हणजे केवळ प्रभावी बोलणे नव्हे, तर न बोललेलेही समजून घेणे हेच त्याचे खरे सामर्थ्य आहे. समोरच्याने जे शब्दांत व्यक्त केले नाही, ते त्याच्या हावभावात, आवाजातील चढउतारामध्ये, शांततेत आणि सूचक संकेतांमध्ये दडलेले असते. खरा संवादक तोच जो फक्त ऐकत नाही, तर समोरच्याला नीट आणि परिपूर्ण समजून घेतो. ज्या माणसाला सतत शुभ आणि आशावादी विचार करण्याची सवय असते, त्याचे मन नेहमी आनंदाने व उत्साहाने भरलेले राहते आणि उत्साही मनाच्या माणसाला नेहमीच यशप्राप्ती होते. म्हणून सकारात्मक, आशावादी आणि आनंदी विचार यशस्वी व सुखी जीवनाची गुरुकिल्ली आहे. चांगल्या लोकांच्या वाट्याला नेहमीच सगळं सर्वोत्तम येतं असं नाही, पण जे वाट्याला येतं त्यातलं सर्वोत्तम शोधून ते आयुष्य साजरं करतात. यालाच आयुष्य म्हणायचं. धन्यवाद.